मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारलेलं असतानाच राज्य सरकारनं आज मराठा समाजाला आरक्षण जाहीर केलंय. मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याची घोषणा सरकारनं केली आहे. मात्र मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येणार नसल्यानं मनोज जरांगे पाटील हे संतापलेले आहेत. या आरक्षणाचा किती टक्के मराठ्यांना लाभ मिळणार आहे, मसुद्यातील 16 महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मराठा समाजाला अखेर 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. स्वतंत्र 10% आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. त्यामुळे मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय. राज्य सरकारनं कॅबिनेटमध्ये आरक्षणाच्या मसुद्याला मंजुरी दिलेली आहे. आता हा मसुदा विधानसभेत ठेवण्यात येणार असून त्यावर चर्चा करून त्याला मंजुरी देण्यात येणार आहे. मसुद्यानुसार मागास मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळणार आहे. मराठ्यांना राजकीय आरक्षण दिलं जाणार नाही. तसंच फक्त 84% मराठा समाजालाच आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. या मसुद्यात अनेक गोष्टींवर फोकस टाकण्यात आलेला आहे. तर त्या 16 महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहूयात. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण असेल. मराठा समाज आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा मसुद्यात उल्लेख. मराठा समाजातील मागास वर्गांसाठी स्वतंत्र आरक्षण. 84% मराठा समाज आरक्षणासाठी पात्र. राज्याच्या लोकसंख्येपैकी मराठा समाजाची लोकसंख्या 28%. राज्य सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी आरक्षण. सातवा मुद्दा, मराठा समाजाला राजकीय आरक्षण मिळणार नाही. खाजगी शैक्षणिक संस्था, राज्याकडून अनुदान प्राप्त होणाऱ्या संस्थांना आदेश लागू. राज्य सरकारी मंडळ, महामंडळ, संवैधानिक संस्था, शासकीय कंपन्यांमध्ये आरक्षण मिळणार. शेतकरी आत्महत्यांची आकडेवारी पाहता 94% लोक मराठा समाजातले आहेत. 11वा मुद्दा, मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा प्रत्येक 10 वर्षांनी आढावा घेणार. मराठा समाजाची आर्थिक स्थिती ढासळत असल्याचं सर्वेक्षण. 21.22% मराठा कुटुंब दारिद्र्य रेषेखाली आहेत. मागास मराठा समाजाचं प्रमाण रोजगार सेवा आणि शिक्षणात कमी असल्याची नोंद. 15वा मुद्दा, 28% असलेल्या मराठा समाजाला इतर मागास वर्ग प्रवर्गात ठेवणं न्यायकारक नसेल. 16वा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे मराठा समाजाला वेगळा प्रवर्ग असणं गरजेचं आहे.
दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या निर्णयावर असहमती दर्शवलेली आहे. मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण देण्याची सरकारनं घोषणा केली आहे. मनोज जरांगे यांनी आम्हाला हे आरक्षण मान्य नसल्याचं स्पष्ट केलंय. आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवंय. सरकारनं विनाकारण नको त्या गोष्टी पुढे आणू नये. आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. उलट आता आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. तसंच सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केलेली आहे. असेच दररोजचे ट्रेंडिंग घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.